आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यात शिक्षकांचा चौवेचाळीस हजार जागा रिक्तच. तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. किती जागा रिक्त आहेत, किती जागा भरलेल्या आहेत, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तुम्ही आता राज्यात शिक्षकांच्या एकूण सदुसष्ट हजार जागा रिक्त होत्या, त्यातील पंचावन्न हजार शिक्षक भरतीला शासनाने मान्यता दिली आहे. तर तेवीस हजार पदांची घोषणा केली आहे. मात्र प्रत्यक्षात पंधरा हजार शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे राज्यात अद्यापही चौवेचाळीस हजार शिक्षकांच्या जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. तर अशी जा जागा कधी भरणार अशी विचारणा भावी शिक्षकांकडून होत आहेत. बघा, जे डी एड बी एड शिक्षक झालेले आहेत तर त्यांच्याकडून विचारणा होत आहे की जागा कधी भरणार आहेत, काय भरणार आहेत. तर अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, राज्यातील अनेक शिक्षकांनी परिषदांनी संच मान्य ठेवून मान्यतेवेळी पूर्ण केल्याने राज्यातील दहा बघू शकता की राज्यातील दहा टक्के पदभरती थांबवून सत्तर टक्के शिक्षक भरतीला मान्यता दिली आहे. त्यामुळे राज्यात शिक्षक भरती प्रक्रिया होत आहे आणि राज्यात जवळपास दहा ते बारा lakh D Ed B Ed झाले जे शिक्षक आहेत, जर ते दहा ते बारा लाख एवढी संख्या आहे बघा बेरोजगारांची, तर एवढे विद्यार्थी आहेत आणि त्यामुळे राज्यातील संपूर्ण रिक्त पदांची जी भरती करावी अशी मागणी होत आहे. मात्र शासनाकडून सध्या तरी तेवीस हजार शिक्षक पदभरती प्रक्रिया, त्यातील बघा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची नऊ हजार, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षकांची जवळपास सहा हजार, एकूण पंधरा हजार शिक्षक भरती सुरू आहे. राज्यातील आदिवासी क्षेत्रातील उर्वरित आठ हजार पदांची भरती प्रकरण बघू शकता की तुम्ही सी ई टी जे आहे न्यायालयात दाखल होणार आहे. आणि बघा तर सद्यस्थिती कशी आहे शिक्षकांची तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. तर राज्यात इथं बघू शकता की एकूण रिक्त जागा बघा सदुसष्ट हजार आणि भरतीला मान्यता पंचावन्न हजार, भरती प्रक्रिया तेवीस हजार आणि प्रत्यक्षात प्रक्रिया बघा पंधरा हजार. तर जी T A T T A T आहे, टी ई टी परीक्षा तर ती झालीच नाही. राज्यात दोन हजार एकवीस नंतर शिक्षक पात्रता परीक्षा झाली नाही. शिक्षक भरतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे शिक्षक पात्रता परीक्षा घ्यावी अशी मागणी भावी शिक्षकांकडून होत आहे. मात्र मागील तीन वर्षापासून महाराष्ट्र परीक्षा परिषदेमार्फत परीक्षा न घेतल्याने हजारो शिक्षकां विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. तर बघू शकता सहा महिन्यात परीक्षा घ्या. शिक्षक भरतीसाठी पात्र होण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा आणि बघू शकता तुम्ही इथे की उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. केंद्राची परीक्षा दरवर्षी होते, मात्र राज्याची परीक्षा होत नसल्यामुळे डी एड बी एड मार्क्सवाले विद्यार्थी जे आहेत त्यांना म्हणजे नाराजीचा सूर पसरलेला आहे. त्यामुळे सहा महिन्यांपासून एकदा शिक्षक भर पात्रता परीक्षा घ्यावी अशी मागणी डी एड बी एड जे संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शेरगुरे यांनी केलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही राज्यात शिक्षक भरतीच्या मोठ्या प्रमाणावर जागा रिक्त आहेत आणि आता भावी शिक्षकांना एकूण पासष्ट हजार जागा रिक्त आहेत बघा.
एकूण रिक्त जागा तुम्ही इथे बघू शकता की पासष्ट हजार आहेत, एकूण जागा सदुसष्ट हजार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर शिक्षण भरती करावी अशी विद्यार्थ्यांची मागणी होत आहे शिक्षण मंत्री यांना, दीपक केसकरजी यांना. तर अशा पद्धतीनं शिक्षक भरतीत जे दहा ते बारा बेरोजगार आहेत, डी एड बी एड धारक, तर त्यांची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर शिक्षक भरती काढा. तर असे बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट तुमच्या माहिती तुम्हाला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. शिक्षक भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.